देवेंद्र दूत आणि भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांची साताऱ्यातील छत्रपतींचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी धावती भेट. दोन्ही ठिकाणच्या वेगवेगळ्या प्रतिक्रियांमुळे सातारकरांच्यात संभ्रम. भारतीय जनता पार्टी आणि राज्य सरकार यांच्या विरोधात मागील 2.5 वर्षांमध्ये कोणती संस्था, संघटना अथवा नेता आंदोलनात्मक भूमिका घेऊन राज्य सरकार अडचणीत येईल अशी परिस्थिती निर्माण झाल्यास त्या परिस्थितीला हाताळण्याची जबाबदारी ही गिरीश महाजन यांच्यावरच येऊन ठेपते, असे चित्र बऱ्याच वेळा महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. गिरीश महाजन हे भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असून देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू व दूत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन वगळता प्रत्येक परिस्थिती हाताळण्यामध्ये गिरीश महाजन यांना यश आले आहे. त्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघातील खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीवरून उदयनराजे समर्थकांनी भाजप विरोधी घेतलेली भूमिका हाताळण्यासाठीच देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना साताऱ्याला पाचारण केले असल्याची चर्चा सुरू आहे. गिरीश महाजन हे छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कॉलेज मित्र असल्याने ते छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीवरून उमटलेल्या वादाला शमवतील असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांना आहे. फलटण येथील रणजित सिंह यांच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील यांनी उभारलेला बंडाचा झेंडा तसेच उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीवरून उदयनराजे समर्थकांनी उभारलेला बंडाचा झेंडा रोखण्यामध्ये गिरीश महाजन यांना किती यश येते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. परंतु छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पत्रकारांशी संवाद साधताना गिरीश महाजन यांनी आश्वासन दिले की छत्रपती उदयनराजे यांची उमेदवारी निश्चित आहे व आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत पत्रकारांशी संवाद साधताना गिरीश महाजन यांनी भूमिका मांडली की अजून युतीमधील वाद संपुष्टात यायचा आहे व उमेदवारीचा निर्णय केंद्रातून घेतला जाईल, अशा गिरीश महाजन यांच्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे सातारकरांच्यात संभ्रम निर्माण झाला असून उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीवरून साशंकता निर्माण झाली आहे.
हो, पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडंसं आता चर्चा सुरू आहे, पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे, त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची गरज नाही. असं कधीच म्हणता येत नाही, अजून तर सुरुवात पण झाली नाही फॉर्म भरायला, अजून जागा वाटप झाली नाही, फॉर्म भरायला सुरुवातही झाली नाही. आता इतकं चुटकी सरशीचं काम असतं तर अख्ख्या महाराष्ट्रात मलाच पाठवलं असतं सगळ्यांना.